लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
रुग्णवाहिका चालक 6 महिने विनावेतनात. आर्थिक अडचणीत आलेल्या रुग्णवाहिका चालकांचं कामबंद आंदोलन. कामबंद आंदोलनामुळे रुग्णांची हेळसांड. प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच जिल्हा रुग्णालय व अधीनस्थ संस्थांमधील रुग्णवाहिकांसाठी बाह्य स्रोताने चालक पुरविणाऱ्या कंपनीने 6 महिन्यांपासून चालकांचे वेतनच अदा केलं नाही. त्यामुळे आर्थिक अडचणीत आलेल्या चालकांनी सोमवारी काम बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले. परिणामी याचा सेवेवर परिणाम झालाय. यामुळे रुग्णवाहिका चालकांनी याबाबत आरोग्य प्रशासनाकडे पाठपुरावा केला. आरोग्य विभागाने संबंधित यंत्रणेला नोटीस बजावूनही याची दखल घेतली नाही. त्यामुळे चालकांनी सोमवारी काम बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. काम बंद असल्याचा परिणाम रुग्णवाहिकेवर झाला आहे.
हम सब एक है. वाहन चालक कर्मचारी संघटनेचा, आरोग्य केंद्रातील वाहन चालक कर्मचारी संघटनेचा, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालक कर्मचारी संघटनेचा, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालकाचा गेल्या 8 महिन्याचा पगार, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालकाचा गेल्या 8 महिन्याचा पगार. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. प्राथमिक आरोग्य केंद्रातील ड्रायव्हरवर होणारा अन्याय अत्याचार थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील ड्रायव्हरवर होणारा अत्याचार थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गुत्तेदाराला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील गुत्तेदाराला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सिव्हिल सर्जन आणि आरोग्य अधिकाऱ्याच्या कामाची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोग्य अधिकारी आणि सिव्हिल सर्जनच्या कामाची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
8-8 महिने ड्रायव्हरला राबवून घेणाऱ्या शासनाचा, 8-8 महिने बिनपगारी.
लोकवाणी न्यूजसाठी नवनाथ आडे, गेवराई, बीड.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.